Oh, <laughs> आज या ठिकाणी धाराव शिव शहराच्या वतीनं महाविकास आघाडीच्या वतीनं आणि नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी कचरा डेपो आणि जी काही विकास कामांच्या माध्यमातून आज जी एकशे चाळीस कोटीची कामं या ठिकाणी थांबलेली आहेत त्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे तर मला या ठिकाणी सांगायचं आहे की कचरा डेपो हटणं गरजेचं आहे तेथील स्थानिक नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे शेजारी भारत विद्यालयाचे शाळा आहे तेथील विद्यार्थ्यांचा आरोग्याचा प्रश्न आहे खाजानगर गणेशनगर या भागातील नागरिकांचा मोठा प्रश्न या ठिकाणी आरोग्यविषयक चालू झालेला आहे या ठिकाणी एवढं मोठं कायरान असताना सुद्धा गावठाणातली जमीन असताना सुद्धा त्या ठिकाणी मध्यवर्ती भागामध्ये हा कचरा डेपो आहे तो हटवणं गरजेचं आहे दुसरा म्हणजे विषय आज एकशे चाळीस कोटीची कामं मंजूर झालेली असताना त्याला वर्क ऑर्डर मिळालेली असताना सोळा टक्के अभावनं ही कामं देण्याचं हे जे काही सरकार आणि इथल्या नेत्यांचा जो बाल हट्ट आहे हा मला वाटतं आहे की आपल्या येथील नागरिकांची चेष्टा करण्यासारखंच आहे कारण की सोळा टक्के अभाव देण्याचं कारण काय आज कुणाच्या तरी फायद्यासाठी हे चाळीस कोटीची कामं थांबलेली आहेत तर आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं आणि अख आख, अखंड धाराशिव नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी हा घंटानाद आंदोलन केलेला आहे यापुढं आमचे सरफराजबाई काजी आणि बाकीचे सर्व या ठिकाणी आमरण उपोषणास बसलेले आहेत मला वाटतं आहे की या ठिकाणी एकमेच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी झेंडावंदनला ज्यावेळेस पालकमंत्री येतील त्या ठिकाणी आम्ही घेराव घालण्याचा प्रयत्न आणि घेराव घालणार आहेत असं आम्ही या ठिकाणी या महाविकास आघाडीच्या वतीनं सांगत आलो सांगतो आहे आणि नक्कीच या ठिकाणी जर हे काम पूर्ण म्हणजे झाली नाहीत किंवा पूर्ण त्वास नेली नाहीत तर आम्ही आंदोलन आणि रस्त्यावर उतरून आंदोलन करू एवढाच या ठिकाणी इशारा देतो कचरा डिपो तिथून निस्तलन झालंच पाहिजे कचरा डिपो म्हणून तिथं खाजनगर कमीत कमी वीस हजारची बस्ती आहे गणेशनगरमध्ये पाच टोटल एरिया आमचा तिथं कमीत कमी पाच नगरसेवक निवडून येतं एवढा मोठा एरिया असून दहा वर्ष झाले कमीत कमी त्याला शिव मॅडमला आम्ही कमीत कमी तीन दहा चार दहा पाच दहा म्हणलं सी ओ मॅडम म्हणून म्हटलं आम्ही चालू करतो बजेट नाही वरी बजेटला पाठवलेलं आहे बजेट आलं नाही मग नंतर आम्ही त्यांना वि केली आंदोलन केलं निवेदन दिल्यानंतर त्यांना म्हणलं की बाबा काय तर काय उपयोग करा तर ओ मॅडमनं आम्हाला फवारा आणला एक आणि ते फवारा मारून दाखवलं का बाबा ह्याच्यावरून वास येणार नाही आता मला सांगा वाससाठी कचरा डिपो ठेवायचा का तिथं आता किती दिवस झालं ती कचरा टिपू जर प्रश्न तिथं कमीत कमी वीस हजारची वस्ती आहे संध्याकाळी एवढा एवढा धुवा आहे एवढा दुवाडा आहे काही तु ब ॲक्च्युली सांगतो सहा श्वास घ्यायला तर असं आहे तर आमची एवढीच विनंती आहे तिथं कचरा डिपो हल्ला पाहिजे